आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बिहारच्या जमुईच्या गरही पोलीस स्टेशन परिसरामध्ये पतीने पत्नीला सोशल मीडियावर रील बनवण्यास मनाई केल्यावर पत्नी नाराज झाली. मिळालेल्या माहितीनुसार त्याची पत्नी आपल्या मुलीसह सासरचं घर सोडून पळून गेली आहे. त्यानंतर पतीने पत्नी आणि मुलीचा शोध सुरू केला. तसेच 25 मे रोजी पतीने गरही पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांना या प्रकरणी लेखी अर्ज देऊन पत्नी आणि मुलीचा शोध घेण्याची विनंती केली आहे. 27 वर्षीय जितेंद्रने 2017मध्ये मुस्लिम तरुणी तमन्ना प्रवीणसोबत प्रेमविवाह केला होता. लग्नानंतर तमन्ना गरही पोलीस स्टेशन हद्दीतील मॅनिजोर परिसरात तिच्या सासरच्यांसोबत सीमा देवी म्हणून राहत होती. याच दरम्यान जितेंद्र गेल्या एक वर्षापासून बेंगलोर येथे कामासाठी गेला होता. सीमा घरी एकटी असल्याने ती इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहू लागली. पती जितेंद्र पत्नीला सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहण्यास मनाई करत होता. त्यामुळे पती पत्नीमध्ये वाद सुरू झाला. हा वाद इतका वाढला की सीमा आपल्या 7 वर्षाच्या मुलीसह मंदिरात पूजा करण्याच्या बहाण्याने घरातून निघून गेली आणि तिचा मोबाईल बंद केला. मोबाईल बंद असल्याने पती जितेंद्र अस्वस्थ झाला आणि बेंगलोर येथील काम घरी सोडून परतला. यानंतर पत्नी आणि मुलीचा शोध सुरू केला. एवढंच नाही तर 25 मे रोजी गरही पोलीस ठाण्याच्या पोलिसांना या प्रकरणी लेखी अर्जही दिला होता. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.